लाडकी बहीण योजनेतील पैशाचं वितरण सुरू झालंय. महिला सशक्तीकरणाच्या दिशेनं महत्वाचं पाऊल टाकण्यात आलंय. तर राज्यातील सदुसष्ट लाखांहून जास्त महिलांना लाभ मिळणार आहे.
आज आपण आज देखत जवळपास दोन कोटी बावीस लक्ष महिलांपर्यंत आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ वितरित करू शकलेलो आहोत.
लाडक्या बहिणींनो, माफ करा, उशीर झाला. आज शंभर टक्के लाडक्या बहिणींच्या खात्यात भाऊबीजेची ओवाळणी जमा होणार. मुख्यमंत्री फडणवीस यांनी वचन दिलं. आज लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाल्याशिवाय बँका बंद होणार नाहीत. मुख्यमंत्र्यांनी घेतला सर्वात मोठा निर्णय. अखेर लाडक्या बहिणीला भाऊबीजेची ओवाळणी आजपासून खात्यात जमा होण्यास सुरू होणार. पत्रकारांशी बोलताना स्वतः मुख्यमंत्र्यांनी हा आदेश दिला. लाडक्या बहिणींना दिवाळीचा बोनस, भाऊबीजेची ओवाळणी द्यायची होती, पण तीन चार दिवसांपासून बँकांना सुट्ट्या असल्यामुळे तो देण्यात आला नाही. त्यामुळे आजपासून येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा करण्याचे आदेश आता देण्यात आले आहेत. पाच मिनिटांपूर्वी लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेबांनी देखील बहिणींची माफी मागितली आणि म्हणाले, आज पैसे येणार म्हणजे येणार. खरंच बहिणींसाठी हा सर्वात मोठा आनंदाचा क्षण आहे, कारण की आज आणि उद्या येणाऱ्या दोन दिवसात लाडक्या बहिणींच्या खात्यात भाऊबीजेची ओवाळणी साडेपाच हजार रुपये जमा होणार आहे. तसेच बहिणींना खुश करण्यासाठी, त्यांची नाराजी दूर करण्यासाठी सरकारने ई केवायसी प्रक्रिया देखील थांबवलेली आहे. तुम्ही न्यूज देखील पाहू शकता. वितरणाची सगळी तयारी सरकारने आता शंभर टक्के पूर्ण केली असून स्वतः अधिकृतपणे एकनाथ शिंदे साहेबांनी माहिती दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आताच पैसे वितरणाला सुरुवात केली आहे. आता कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार. आज अठरा जिल्हे, उद्या अठरा जिल्हे, अशा दोन दिवसात छत्तीस जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींना भाऊबीजेची ओवाळणी जमा होत आहे. आता ज्या ज्या लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा पंधरावा हप्ता जमा झालाय त्यांना भाऊबीजेची ओवाळणी मिळणार आहे. पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी स्वतः ही माहिती दिली. मुख्यमंत्री म्हणाले, भाऊबीजेला पैसे द्यायचे होते, थोडा उशीर झाला, पण बहिणींनो चिंता करू नका, ही ओवाळणी तुमच्या खात्यात आज शंभर टक्के मिळणार आहे. पण मुख्यमंत्र्यांनी एक इशारा देखील दिला आहे. लाडकी बहीण अंतर्गत मिळणारी ही ओवाळणी सर्व बहिणींना मिळणार नाही, कारण की सरकारने भाऊबीजेच्या ओवाळणीसाठी लाडक्या बहिणींची एक विशेष वेगळी यादी काल रात्रीच तयार केली आहे. दोन नव्या नियमांनुसार भाऊबीजेच्या ओवाळणीची यादी तयार करण्यात आलेली आहे, ज्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींची नावे या यादीतून वगळण्यात आली आहेत. सरसकट सर्व बहिणींना ही ओवाळणी मिळणार नाही. फक्त ज्या बहिणींचं नाव या ओवाळणीच्या यादीत आहे, फक्त त्याच बहिणींना आज साडेपाच हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. भाऊ आणि बहिणींचा भाऊबीजेचा सण कालच झाला. लाडक्या बहिणींना वाटलं होतं पैसे येतील, पण बँका बंद असल्यामुळे आज पैसे वितरणाचा निर्णय आता घेण्यात आलाय. मुख्यमंत्री म्हणाले, आत्ताच झालेल्या पडताळणीमध्ये सव्वीस लाख लाडक्या बहिणींचा लाभ बंद करण्यात आला. सव्वीस लाख लाडक्या बहिणींची खाती बंद करण्यात आली. त्यामुळे सर्व बहिणींना ही भाऊबीजेची ओवाळणी मिळणार नाही. फक्त ज्या बहिणींचं नाव भाऊबीजेच्या ओवाळणीच्या यादीत असणार त्याच बहिणींचा नशीब चमकणार आहे. त्यांची आज लॉटरी लागणार आहे, कारण की त्यांना कोणत्याही क्षणी साडेपाच हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आहे.
त्यामुळेच तुमचं नाव भाऊबीजेच्या यादीत आहे का हे चेक करणं तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असणार आहे, कारण की सव्वीस लाख लाडक्या बहिणी स्वतः मुख्यमंत्र्यांनी अपात्र केल्या. त्यामुळे भाऊबीजेच्या ओवाळणीच्या विशेष यादीत तुमचं नाव आहे की नाही हे तुम्ही कसं चेक करायचं हे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, कारण की ही लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी सुवर्णसंधी आहे. कारण की यादीत जर नाव असलं तर शंभर टक्के साडेपाच हजार रुपये आता जमा होणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पहा. पहा, आता नाराज झाल्या होत्या बहिणी, दिवाळीला बोनस आला नाही, भाऊबीजेला आला नाही, त्यामुळे त्यांना खुश करण्यासाठी सरकारने आज अखेर निर्णय घेतला. भाऊबीजेच्या ओवाळणीची रक्कम सकाळीच मंजूर केली आणि त्यामुळे सरकारने दोन दिवसांचा अवधी त्या ठिकाणी बँकांना दिलेला आहे. जी आर तर आधीच काढला होता आणि त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार, पण फक्त दोन नियमांनुसार बहिणी यादीमध्ये घातलेल्या आहेत. दोन अटींनुसार पैशांचं वितरण सुरू झालेलं आहे. आता बऱ्याचशा बहिणींना त्याच्यामुळे यामध्ये पैसे येणार नाहीयेत. आता बऱ्याचशा बहिणींना आज मेसेज देखील येणार नाहीये, कारण की काय होणार आहे, या दोन नियमात ज्या बहिणी बसतील फक्त त्यांनाच या पैशांचं वितरण होणार आहे. ज्या ज्या बहिणी या दोन नियमात बसणार नाहीत त्यांना कुठल्याही प्रकारचे पैसे मिळणार नाहीत. त्याचबरोबर सव्वीस लाख बहिणी अचानक अपात्र झालेल्या आहेत, त्यामुळे आता तुमच्या अडचणीत वाढ झालेली आहे. अठरा जिल्ह्यांमध्ये ओवाळणी सुरू झाली, पण तुमचं नाव यादीत गेलंय का? कोणते ते दोन नियम आहेत, आता लक्षपूर्वक ऐकायचं. पहा, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण की आपण व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी कोणत्या अठरा जिल्ह्यांची यादी आज आलेली आहे ते सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर आज मेसेज आला नाही तर तुम्ही नेमकं काय करायचंय ते देखील तुम्हाला सांगणार आहे. ओवाळणीची यादीसाठी कोणते दोन नियम किंवा कोणत्या दोन अटी त्या ठिकाणी सरकारने ठेवलेल्या आहेत, त्या अटीत तुम्ही बसताय का, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. पहा, प्रश्न साडेपाच हजार रुपयांचा आहे. एकदा का हे दोन दिवस निघून गेले तर तुम्हाला कुठल्याही प्रकारे पैसे मिळणार नाहीयेत, त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक तुम्ही पाहायचा आहे. अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला आता आपण सुरुवात करतोय. पहा, लाडक्या बहिणींसाठी आज खरोखर पैसे वितरण करण्याचा निर्णय घेतला गेला. लाडक्या बहिणींना आता दिवाळीला बोनस यायचा होता, भाऊबीजेला यायचा होता, पण बँकांना सुट्टी असल्यामुळे सरकारला देखील पैसे वितरण करता आलं नाही. पण बँका उघडता क्षणी सरकारने तो अर्जंट निर्णय दिलाय आणि याद्या बँकांना देऊन टाकल्या. आज अठरा, उद्या अठरा अशा दोन दिवसात छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत. आता बऱ्याचशा बहिणींना मेसेज यायला सुरुवात झालेली आहे, पण बऱ्याचशा बहिणी कमेंटमध्ये विचारतात की आम्हाला का नाही आलं. तर लक्षात घ्या, ओवाळणीची जी यादी आहे ती यादी फार वेगळी आहे. तुम्हाला वाटत असेल आम्हाला सप्टेंबरचा हप्ता आला, ऑगस्टचा आला, जुलैचा आला, जूनचा आला, म्हणजे आम्हाला सगळे हप्ते आले, मग आम्हाला आपोआप दिवाळी बोनस येईल किंवा भाऊबीज ओवाळणी येईल. तर लक्षात घ्या, आपोआप येणार नाहीये. त्यासाठी दोन वेगळे नियम त्या ठिकाणी लावलेले आहेत. या नियमात ज्या बहिणी बसतील फक्त त्यांनाच पैसे मिळणार आणि त्यातल्या त्या सव्वीस लाख बहिणी अचानक अपात्र झालेल्या आहेत. त्यामुळे आता तुमच्या अडचणीत वाढ झालेली आहे. अठरा जिल्ह्यांमध्ये ओवाळणी सुरू झाली, पण तुमचं नाव यादीत गेलंय का? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता पहा, पहिली गोष्ट, बहिणींना अजिबात खरं वाटत नव्हतं की भाऊबीजेची ओवाळणी मिळेल, कारण की भाऊबीज झाली, दिवाळी झाली, त्यामुळे बातमी फेक वाटत होती. पण सरकारने अत्यंत महत्त्वाची खरी बातमी दिली आहे, त्यामुळे भाऊबीजेची ओवाळणी मिळणार हे निश्चित आहे. कदाचित असं होईल, काही बहिणींना आज येईल, काही बहिणींना उद्या येईल, काही बहिणींना आज रात्री येईल किंवा उद्या परवा सकाळी येऊ शकतं. पण पहा, भाऊबीज ओवाळणी ही येणार आहे. सरकार म्हणाले, ज्या ज्या बहिणी पात्र आहेत, ज्या ज्या बहिणी दोन नियमात बसतील, या दोन अटी पाळतील, त्यांना शंभर टक्के पैसे मिळणार आहेत. मग त्या दोन अटी कोणत्या, ते दोन नियम कोणते, भाऊबीजेच्या यादीत नंबर लागला का नाही हे तुम्ही कसं पाहायचं आहे, अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला सुरुवात करतोय. पहा, आता पहिला मुद्दा. आपण आता दोनच मुद्दे पाहतोय. या यादीत नंबर लावण्यासाठी पहिला मुद्दा आहे. बघा, तुम्हाला माहीत असेल, लाडक्या बहिणींना अचानक सप्टेंबरचा हप्ता जमा झाला, बघितलं असेल तुम्ही. जून, जुलै, ऑगस्ट असे तीन चार महिन्यांपासून हप्ते बंद झाले होते, पण अचानक सप्टेंबरचा हप्ता आला. सप्टेंबरचा हप्ता खात्यात जमा झाला, म्हणजे चार पाच महिन्यांपासून लाभ बंद होता, पण अचानक हप्ता आला. मग महिलांना आनंद झाला. पण लक्षात घ्या, नुसता पंधरावा हप्ता येऊन उपयोग नाही, कारण की दुसरी अट यामध्ये टाकलेली आहे. पहिली अट काय आहे की ज्या महिलांना पंधरावा हप्ता जमा झाला ही पहिली अट आहे. पण दुसरी अट किंवा दुसरा नियम जो आहे तो फार महत्त्वाचा आहे, कारण की दोन्ही नियमांत तुम्ही पात्र होणं गरजेचं आहे. दुसऱ्या नियमाचं पालन केलेलं असणं गरजेचं आहे. आता पहा, सगळ्या महिलांना माहीत होतं की तीन चार महिने पैसे वितरण बंद झालं होतं, पण अचानक तीन चार दिवसांपूर्वी सप्टेंबरचा हप्ता जमा झाला. महिलांना वाटलं की चला आता आपण पुन्हा एकदा पात्र झालो. तर लक्षात घ्या, पूर्वीचे पैसे तुमचे आले नाहीत याचा अर्थ तुमचा एकतर फॉर्म अपात्र झाला होता किंवा तुमचा एकतर फॉर्म होल्डवर ठेवला होता याचा असा अर्थ होता. पण सरकारने सप्टेंबरचा हप्ता देण्यामागचं कारण वेगळं आहे. पण जर तुम्हाला आता पहा, तुमचा जर सप्टेंबरचा फक्त हप्ता आलाय आणि मागचे तीन चार हप्ते जर तुमचे त्या ठिकाणी राहिले असतील तर याचा अर्थ तुमचा अर्ज होल्डवर होता किंवा तुम्ही अपात्रतेच्या बॉर्डर लाईनवर होती. तर अशा महिलांना त्या ठिकाणी पैसे येणार नाहीत. म्हणजे ज्या महिलांचे जून दोन हजार चोवीस पासून सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जे सगळे हप्ते आले असतील, म्हणजे टोटल हप्ते ज्यांचे ज्यांचे जमा झाले असतील त्याच महिला यामध्ये पात्र असणार आहेत, अशी माहिती त्या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे त्या महिला का पात्र? कारण की त्यांना कुठलाही खंड पडला नाही, म्हणजे त्यांचा अर्ज कधीच होल्डवर गेला नाही, त्यांना कधी अपात्रतेच्या यादीत तात्पुरतं ठेवलं गेलं नाही. याचा अर्थ त्या शंभर टक्के पात्र आहेत, सगळ्या नियमांचं पालन करतायत, सरकारच्या नियमांनुसार सगळ्या नियमांत त्या बसत आहेत, म्हणूनच त्या पात्र आहेत आणि म्हणूनच त्यांना सगळे हप्ते आलेले आहेत. म्हणजे ज्यांना ज्यांना मध्ये खंड पडलाय अशा महिलांना कदाचित हा बोनस त्या ठिकाणी मिळणार नाही. पण थांबा बहिणींनो, नाराज होऊ नका. जरी तुमचं नाव या भाऊबीजेच्या यादीत नसलं किंवा तुम्ही या दोन नियमात बसत नसाल तरी सरकारने आता एक सर्वात मोठा निर्णय घेतला आहे. ज्या बहिणी अपात्र झाल्या होत्या त्यांच्यासाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे.
राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी चार महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. लाडक्या बहिणीची ई केवायसी आता रद्द करण्यात आली असून ज्या बहिणी अपात्र झाल्या होत्या त्या बहिणींना देखील पैसे देण्याचा निर्णय सरकारने आता घेतलेला आहे. निवडणुका तोंडावर आल्यामुळे सरकारने आता अपात्र बहिणींना पात्र करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमुळे सरकारने बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी, बहिणींना खुश करण्यासाठी हे मोठे चार निर्णय आता घेतलेले आहेत, ज्यामुळे आता सर्व बहिणींचा फायदा होणार आहे. गेल्या सहा महिन्यांपासून बऱ्याचशा महिलांना पैसे जमा होत नव्हते. बऱ्याचशा महिलांचे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे पासूनचे पैसे बाकी आहेत. काहींचा लाभ बंद झाला आहे. त्यातच केवायसी करा असं तातडीने सांगितल्यामुळे महिलांपुढे प्रश्न उभा राहिला होता. त्यामुळे सरकारने हा दिलासादायक निर्णय घेतला आहे. सरकारने चार आनंदाचे निर्णय घेतले आहेत. आता मुद्दा आहे त्या दोन कागदपत्रांचा. मुख्यमंत्री म्हणाले की फक्त हे दोन कागदपत्र जमा करा. आता जरी तुमच्या घरी चारचाकी वाहन असेल किंवा तुमचे उत्पन्न अडीच लाखाच्या वर गेलेलं असेल किंवा तुमच्या घरात तीन चार लाडक्या बहिणी लाभ घेत असतील, म्हणजेच तुम्ही कुठल्याही नियमात बसत जरी नसाल, फक्त हे दोन कागदपत्र जर तुम्ही आणले तर तुम्हाला लाभ देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. लाडक्या बहिणींना पुन्हा एक नवीन संधी देण्याचा निर्णय सरकारने आता घेतलेला आहे. आता ज्या बहिणींचे मागचे पैसे राहिले आहेत, दिवाळीचं बोनस मिळाला नाही, भाऊबीजेची उवाळणी मिळाली नाही, अशा सर्व बहिणींना आता एक चान्स दिला जाणार आहे. फक्त हे दोन कागदपत्र ज्या बहिणी लवकरात लवकर जमा करतील त्यांना आता सगळे मागचे पैसे एकत्रित दिले जाणार आहेत. सरकारने लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी चार महत्त्वाचे आणि आनंदाचे निर्णय घेतले आहेत. आता दोन कागदपत्रे बहिणींकडून मागवली आहेत. हे दोन कागदपत्र आता ज्या बहिणींकडे असतील त्या बहिणींचे मागचे सगळे पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. अपात्र झालेल्या बहिणी देखील पात्र होणार आहेत. पात्र बहिणींना पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविकांना दोन हजार रुपयांचा बोनस मिळणार, बांधकाम कामगारांना पाच हजार रुपयांचा बोनस मिळणार, रेशन कार्डवर साडीचं वितरण त्या ठिकाणी होणार आहे. तर अशा प्रकारच्या गोष्टी आता दिवाळीनंतर देखील होण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता आहे. कारण की येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहे आणि निवडणुकांमध्ये बहिणींना खुश करण्यासाठी सरकार नक्कीच असे निर्णय घेणार आहे. मग आता तुम्हाला किती रुपयांचा मेसेज आलाय, आतापर्यंत किती रुपये जमा झालेत, किती हप्त्यांचे पैसे आलेत, तुम्हाला कंटिन्यू पैसे आलेत का, नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.